श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे सर्वांचं ओवीज किचनमध्ये. तर बघा, ओवीज किचनमधली आजची आपली रेसिपी आहे छोल्यांची भाजी. ही भाजी तुम्ही अगदी पुरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. ही अशी भाजी आहे आणि अगदी सोपी रेसिपी आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. चला चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे मी काल रात्रीच ना छोले भिजत ठेवले होते पाण्यामध्ये. हे बघा, भिजून असे टंब झालेत. आता हे आपल्याला ना कुकरमध्ये ह्याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा, मी भिजवलेलं पाणीच नाही टाकलं, दुसरं स्वच्छ पाणी टाकलं. आता झाकण लावून ह्याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. आता शिट्ट्या होईपर्यंत इथे मी जे भाजीला आपल्याला वाटण लागणार आहे त्यासाठी इथे मी तीन कांदे आणि दोन टोमॅटो कट करून घेते. बघा, हे बघा, आता आपल्याला ना कापलेला कांदा आणि टोमॅटो फ्राय करून घ्यायचा आहे थोड्याशा तेलामध्ये. त्यासाठी अगदी अर्धी पळीलाही कमी असं तेल घालून घेतलंय मी आणि त्यात कांदा सगळ्यात आधी फ्राय करून घेतला. कांदा हा चांगला लाल लाल होऊ द्यायचा आहे बघा. आणि त्यानंतर मी घालून घेतला मग कापलेला टोमॅटो. टोमॅटो हे आपल्याला चांगला तळू द्यायचा मऊ होईपर्यंत. हे दोन्ही छान लाल कांदा आणि टोमॅटो चांगले मऊ आणि लाल लाल झाले ना, मग आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. बघा, आणि कांदा चांगला लाल लाल झाला ना की बारीक गॅस करून घ्यायचा, नाहीतर मग कढई बुडाला करपते. हे बघा, आता हे चांगलं तर मी फ्राय करून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेतलं. आता फोडणी त्याच कढईमध्ये फोडणी देते. फोडणीसाठी घेतलं दोन पळ्या तेल, त्यात एक चम्मच मोहरी, मोहरी जिरे चांगले तडकू द्यायचे. मोहरी चांगली तर तडकली की मग अर्धा चम्मच जिरे घालून घेतले. आणि मग त्यानंतर तीन चार पाकळ्या वाटलेला लसण, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरी आणि त्याचबरोबर मी इथे काही मसाले घेतलेत. दोन चम्मच लाल तिखट, दोन चम चम्मच गोडा मसाला आणि एक चम्मच कांदा लसूण मसाला आणि थोडीशी हळद. आता हे मसाले आपल्याला तेलामध्ये चांगले तळू द्यायचे आणि त्यानंतर मग ते वाटलेलं जे वाटण आहे ते घालून घ्यायचं. हे बघा, आता हे वाटण आपल्याला चांगलं असं तेलामध्ये तळू द्यायचं आणि तळताना आपण वाटण टाकलं की गॅस हा आपल्याला बारीक करायचा. बा गॅस बारीकच ठेवायचा, नाही तर मग सगळं हे करपून जातं. हे बघा, आता ह्याच्यामध्ये मी ना थोडंसं पाणी घालून घेते. आता पाणी घातल्याच्या नंतर पण हे आपल्याला अगदी पाच मिनटं असं रटरट होऊ द्यायचं, म्हणजे जेणेकरून सगळा मसाल्याचा आणि त्याचा एकजीव होईल. आणि त्यानंतर मग उकडलेले छोले. हे बघा, आता छोले आपण कुकरला शिट्ट्या करून घेतल्या, त्यामुळे ह्याला शिजायला काहीच वेळ लागत नाही, ऑलमोस्ट ते शिजलेले असतात. आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठही घालून घेतलं नंतर ना. बघा, बघू शकता भाजी आपली अगदी तयार आहे आणि छोले हे आपले ऑलमोस्ट शिजलेलेच आहेत, तरी चेक करते. बघा, हो की अगदी हाताने अलगद प्रेस केलं, भाजी आपली तयार आहे. ही भाजी तुम्ही पुरी किंवा चपातीसोबत सुद्धा आवडीनं खाऊ शकता, खूप छान लागते. छोल्यांची रेसिपी आवडलीच असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.